करून पाहूया, कारण साडी ओपन करून पाहिल्याशिवाय त्याच्या डिझाईनची किंवा क्वालिटीची आपल्याला कल्पना. आणि सध्या मार्केटमध्ये जिमीचू औकात नाव म्हणजे की अहो इतके हॉट आहेत, डे अँड नाईट चोवीस तास या कॉन्सेप्ट टाईप तुम्हाला हा आर्टिकल म्हणजे की रजवाडी लुक मध्ये अवेलेबल. की हा काय नवा प्रकार. आणि तर मंडळी जर तुम्हाला गोल्डन शेड पाहिजे असेल तर गोल्डन मध्ये पण डस्टी जरी तुम्हाला मंडळी तेही साडीपेक्षा कमी नाही. तुम्ही नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे आजचं कलेक्शन असं तगडं असणार आहे ना की ते जर तुमच्या शॉपमध्ये असलं तर तुमच्या शॉपमध्ये कस्टमरांची लागणार आहे भीड. म्हणजे की तुम्ही या आर्टिकल्सने पूर्ण तुमची शॉप भरली ना तरीही तुमच्या सेलमध्ये शून्य पैशाचाही फरक पडणार नाही त्या टाईपचं कलेक्शन. कारण की महाराष्ट्राचे जे पण लेडीज कस्टमर आहेत त्यांच्या जीवाभावाचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे की काटापदरेच्या साड्या किंवा आपण म्हणू शकतो पैठणी कॉन्सेप्ट. पण अजून एक महत्वाची गोष्ट किंवा एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू तर हे कलेक्शन तुमच्यासाठी मी घेऊन आली वेगवेगळ्या फॅब्रिक सोबत. कारण काटापदरीच्या साड्या म्हटलं की फुगडा कपडा, सिल्क, पण तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल मध्ये वेगवेगळ्या फॅब्रिक सोबत इथे आर्टिकल अवेलेबल होणार आहे. आणि इंटरेस्टिंग म्हणजे की पॅकेजिंग सुद्धा तुम्हाला अट्रॅक्टिव्ह मिळणार आहे, तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे म्हणजे. तर चला हा पसारा थोडा आवरूया आणि कलेक्शन ओपन करून पाहूया, कारण साडी ओपन करून पाहिल्याशिवाय त्याच्या डिझाईनची किंवा क्वालिटीची आपल्याला कल्पना येत नसते. तर मंडळी हा फर्स्ट आर्टिकल आहे ऑर्गेन्झा फॅब्रिकवर आणि सध्या मार्केटमध्ये जिमीचू, ऑर्गेन्झा, ॲक्रेलिक या फॅब्रिकने ना नाकात नऊ केलंय. नाकात नऊ म्हणजे की अहो इतके ऑर्डर्स येत आहेत की आमचे जे इकडे मॅन्युफॅक्चरिंग टीम मधले जे आमचे मित्र आहेत किंवा जे पण आमचे टीम मेंबर्स आहेत ते अक्षरशः थकून जात आहेत. डे अँड नाईट चोवीस तास त्यांना काम करावं लागत आहे तरी सुद्धा ऑर्डर पोचून वळत नाहीये. तर तुम्ही पाहू शकता ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये लेरिया कॉन्सेप्ट टाईप तुम्हाला हा आर्टिकल इकडनं अवेलेबल होते. अगोदर तर तुम्ही याची बॉर्डर पाहू शकतात, म्हणजे अगदी सुरेख अशी बॉर्डर आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. आणि डिझाईन पॅटर्न तुम्ही पाहू शकतात, पदरेची डिझाईन तर तुम्हाला एकदम रॉयल लुक मध्ये म्हणजे की रजवाडी लुक मध्ये अवेलेबल होणार आहे. इतकंच नाही तर तुम्हाला जरीचे शेड्सचे सुद्धा इकडे ऑप्शन अवेलेबल होतात. आता तुम्ही म्हणणार की हा काय नवा प्रकार. आणि तर मंडळी जर तुम्हाला गोल्डन शेड पाहिजे असेल तर गोल्डन मध्ये पण डस्टी जरी तुम्हाला अवेलेबल होणार आहे किंवा मग कोपर जरी, सिल्वर जरीच्या वेगवेगळ्या कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला आर्टिकल्स इकडनं अवेलेबल होऊन जाणार आहेत. आणि गोष्ट करूया ब्लाऊज पीसची, तर मंडळी तेही साडीपेक्षा कमी नाही. तुम्ही पाहू शकता सुंदर असे हेवी लुक मध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला अवेलेबल होते. आणि एकदा याच्या कटवर तर नजर टाका, ऑलरेडी हा जो पन्ना आहे साडीचा पन्ना आहे आणि त्याच्यात एक मीटर पेक्षा जास्त कटमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज पीस मिळतोय. म्हणजे की माझ्या महाराष्ट्राच्या हेल्दीतली हेल्दी लेडीज, हेल्दीतली हेल्दी मैत्रीण जर ब्लाऊज शिवायची इच्छा ठेवत असेल ना, तर या साडीच्या कपड्यामध्ये म्हणजे की यशोभूमी टेक्सटाईलच्या साडीच्या फॅब्रिकमध्ये तिचं ब्लाऊज आरामात स्टिच होणार आहे. तिला वेगळं कपडा घेऊन ब्लाऊज शिवण्याची आवश्यकता नाही. आणि तुम्ही पाहू शकता त्याच्यासोबतच ही नवीन डिझाईन मी ओपन करत आहे, जी असणार आहे चंदेरी कॉटन मध्ये. कॉटन बेस्ड फॅब्रिक मध्ये तुम्हाला इकडनं अवेलेबल होते काटा पदरेच्या साडीचा कॉन्सेप्ट. तुम्ही पाहू शकता बॉर्डर याचा खूप सुंदर तुम्हाला इकडनं मिळणार आहे मंडळी. आणि गोष्ट करू यांना डिझाईन पॅटर्नची, तर तुम्हाला बुटा कॉन्सेप्ट मध्ये इथे आर्टिकल अवेलेबल होते. आता तुम्ही पाहू शकता ह्या ज्या लाइनिंग्स तुम्हाला दिसतात ना, याच्यात मायक्रो सिक्वेन्सचं टचअप तुम्हाला दिलेलं आहे. आणि हे बुटे तुम्ही पाहू शकता, बॉर्डर तुम्ही पाहू शकता. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे की फॅब्रिकचा जो स्टफ आहे ना तो खूप स्मूथ आणि सॉफ्ट आहे. म्हणजे आफ्टर वेअर आपण म्हणतो ना की अजिबात टुचणार नाही किंवा इरिटेट होणार नाही. तुमचा जो पण कस्टमर याला वेअर करेल ना तो टोटली कम्फर्ट झोन मध्ये राहणार आहे. दहा तास जरी ही साडी घालून मिरला ना तरी त्याला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. त्या टाईपचा क्वालिटी इकडनं मेंटेन करून मिळणार आहे. तर मंडळी वन बाय वन कलेक्शन तर तुम्हाला दाखवतच जाते, पण तुम्ही पाहू शकता या साडीचा ब्लाऊज पीस जे तुम्हाला बुटा अकॉर्डिंग विथ बॉर्डरलेस इकडनं अवेलेबल होणार आहे. आता याच्यात कलर चार्ट आहेत, मिनिमम आहे चार पीसचा सेट, मॅक्सिमम असणारे मंडळी दहा किंवा बारा पीसचा सेट. आणि प्राइस रेंजची गोष्ट करू तर सिल्क कॉन्सेप्ट मध्ये स्टार्टिंग रेंज असणार आहे मात्र अडीचशे रुपये. आता हा जो नेक्स्ट कॉन्सेप्ट मी ओपन केलाय ना, याची मी तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा दाखवणार आहे, कारण याची पॅकेजिंग इतकी सुंदर आणि इतकी अट्रॅक्टिव्ह आहे ना की पाहताच तुमच्या कस्टमर्सला वाटेल की काहीतरी प्रीमियम व्हरायटी आपण इकडनं परचेस करत आहोत. जसं की पहिले तर तुम्ही डिझाईन पाहून घ्या, पूर्ण भरगच्च डिझाईन म्हणजे की शालू पैठणी पॅटर्न मध्ये तुम्हाला हा कॉन्सेप्ट इकडनं अवेलेबल होते डायट सिल्कवर. पण तुम्ही याची पॅकेजिंग पाहणार ना तर तुम्हाला खूप जबरदस्त अशी फिलिंग येणार आहे, कारण की तुम्ही पाहू शकता पॅकेजिंग तुम्हाला मिळत आहे या पद्धतीने बॉक्समध्ये. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, जर तुमच्या शॉपवर कस्टमरांनी व्हिजिट केली आहे आणि जर तुम्ही या पद्धतीने पॅकेजिंग सोबत आर्टिकल्स ओपन करतात ना, तुमचं रिप्रेझेंटेशन चांगलं असणार आहे ना, तर आर्टिकल्स तुमचे यू विकले जाणार आहे. आणि याच्यापेक्षाही सुंदर गोष्ट सांगू, आजपर्यंत कधीही आम्ही कुठल्याही प्रोडक्टची प्राइस रिव्हील केलेली नाहीये, पण या आर्टिकलची प्राइस नक्की सांगणार आहे मी तुम्हाला. तुम्ही पाहू शकता, बरं मी खोटेही बोलत नाहीये, हा बारकोड जो आहे ना मी तुम्हाला एकदा सरळ करून दाखवून देते मंडळी. तुम्ही याच्यावर प्राइस पाहू शकतात, मात्र दोनशे पंच्याण्णवच्या रेंजमध्ये सिल्क पूर्ण भरगच्च साडी आणि तीही या पद्धतीच्या पॅकेजिंग सोबत. आहात कुठे तुम्ही विचार करा, तुमची जी मार्जिन आहे ना या प्रोडक्ट्समध्ये असणारे फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट. आणि मंडळी या टाईपचं मार्जिन जर तुम्हाला कमवायचं असेल तर व्हिजिट अर्थातच कुठे करायची, तुम्हाला करायची व्हिजिट यशोभूमी टेक्सटाईल मध्ये. आता जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर चालत आहे मंडळी, तुम्ही त्याच्यावर कॉल करून नक्की इन्क्वायरी करा.
कलेक्शन्स तर भरपूर आहेत. काउंटर जे ना सिल्कचं ते खचाखच भरलेलं आहे. मग तुम्हाला पाहिजे डायट सिल्क, बलाटन सिल्क किंवा मग तुम्हाला पाहिजे व्यवस्थित असं फॅब्रिकची गोष्ट करू तर डायट सिल्क, बलाटन सिल्क किंवा मग तुम्हाला पाहिजे असेल कॉटन बेस्ड फॅब्रिकमध्ये तरीही तुम्हाला इकडनं व्हरायटीज ज्यांना अवेलेबल होणार आहे. मंडळी, व्हिडिओ खूप लांब होत आहे पण अजून डिझाईन्स भरपूर आहेत आणि मला वाटतं ना की मी तुम्हाला जाता जाता सर्व कलेक्शन दाखवत जाऊ. तर तुम्ही पाहू शकता बुटा कॉन्सेप्टमध्ये ब्रॉड बॉर्डर पाहिजे असेल तोही तुम्हाला इकडनं मिळणार आहे आणि ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये जर तुम्हाला या टाईपचे कलेक्शन पाहिजे असतील तर तेही मिळणार आहेत. लाईट, डार्क, डस्टी पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट मिळून जातील. आणि गोष्ट करूया पट्टू साडी किंवा सिल्क साडी तर त्याही तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ह्याची सुद्धा पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर आहे मंडळी. तर तुम्हाला जर या टाईपचे कलेक्शन परचेस करायचे असतील तुमच्या शॉपसाठी आणि तुम्हाला कमवायचं असेल बिझनेसमध्ये डबल नाही तर ट्रिपल चौबल प्रॉफिट, तर स्क्रीनवर नंबर चालत आहे, अर्थातच कॉल करून इन्क्वायरी करा किंवा व्हिजिट करा पॉसिबल असेल तर यशोभूमी टेक्सटाईल सुरतला येऊन.